बदलापूरच्या कात्रप परिसरात आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड आणि मतदार नोंदणीसोबतच आरोग्य शिबिर राबवण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीणच्या युवती सरचिटणीस अस्मिता कांबळे यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये आरोग्य शिबिर, शासकीय योजनांची नोंदणी, मतदार नोंदणी, आश्रमशाळेत शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप यासोबतच आशा सेविकांना सामान बॅगचे वाटप करण्यात आले. अस्मिता कांबळे आणि प्रफुल्ल कांबळे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. तब्बल 400हून अधिक नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. यामध्ये 100 नागरिकांनी नेत्र तपासणी करून घेतली, तर 100हून अधिक नागरिकांनी मतदान आणि आभा कार्ड नोंदणी केली. यासोबतच आशा सेविकांना बॅग वाटप आणि आश्रमशाळेत खाऊचं वाटप देखील करण्यात आलं. आपल्या नेतृत्वाचा वाढदिवस वायफळ खर्च आणि गाजावाजा करत साजरा न करता सत्कारणी लागावा यासाठीच हा उपक्रम राबवण्यात आला असल्याची माहिती अस्मिता कांबळे यांनी नागरिकांशी संवाद साधताना दिली. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.